दीप वाहिनीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. खेड शहरातील तब्बल 79 इमारती धोकादायक. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्ग खचला. चौपदरीकरण कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण. राज ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त 5000 वृक्षांचे वाटप आणि विविध कार्यक्रमांचं आयोजन. बिबट्याची नखे तस्करी प्रकरणी वनविभागाच्या हाती महत्त्वाचे धागेदोरे. आदिवासी व्यक्तीच्या शोधात पथके रवाना. आणि CBSE बोर्डाच्या न्यू दिल्ली एक्सपोजर व्हिजिट कमिटीवर समर्थ कृपा विश्वविद्यालयाच्या प्राचार्याची निवड. सविस्तर वृत्त. खेड शहरातील संभाव्य धोकादायक असणाऱ्या तब्बल 29 इमारतींना खेड नगरपालिकेने नोटिसा बजावल्या. पावसाळ्यापूर्वी सुरक्षेचा उपाय म्हणून ही कारवाई करून या इमारतीमधील रहिवाशांना सावधान करण्याचा प्रयत्न खेड नगर परिषदेने केलाय. खेड शहरातील नगरपालिका प्रशासनाने शहरातील तब्बल 79 इमारतींना धोकादायक ठरवून त्यांना नोटिसा बजावल्या. या इमारती कोणत्या हे अद्याप खेड नगर परिषदेने जाहीर केलं नसलं तरी खेड शहरातील नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याला दुजोरा दिलाय. खेडमध्ये नोटिसा बजावलेली इमारत निष्कासित किंवा रितसर परवानगी घेऊन योग्यरित्या दुरुस्त न केल्यामुळे कसल्याही प्रकारची दुर्घटना घडून जीवितहानी किंवा वित्तहानी झाल्यास आपण स्वतः जबाबदार राहाल आणि त्यास खेड नगर परिषद प्रशासन जबाबदार राहणार नाही याची आपण नोंद घ्यावी असं यात नमूद देखील करण्यात आलंय. खेड तालुक्यातील आंबवली विभागातील आस्तान धनगरवाडी मार्गावरती 10 जून रोजी रात्रीच्या सुमारास दरड कोसळण्याची घटना घडली. या दरडीमुळे कोणतंही नुकसान झालं नसल्याची माहिती प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. मार्गावरील वाहतूक विस्कळीत मात्र झाली होती. आस्तान गावातील पुरबेल धनगरवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावरती ही दरड कोसळली असून या ठिकाणी झालेल्या रस्त्याच्या कामामुळे ही दरड कोसळण्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. गेल्या काही दिवसापूर्वी खेड तालुक्यातील आस्तान परिसरात रस्त्याचं काम करण्यात आलं होतं. यावेळी झालेल्या कामामुळे हा मातीचा ढिगारा रस्त्यावर कोसळल्याचं बोललं जात आहे. या घटनेत कोणतीही दुर्घटना घडली नसून केवळ रस्त्यावरती मातीचा ढिगारा आल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. हा ढिगारा देखील अद्याप हटवण्यात आला नसून हा ढिगारा हटवताना मोठ्या प्रमाणात माती वरून खाली घसरण्याचा अंदाज स्थानिकांकडून व्यक्त करण्यात येतोय. या मार्गावरील वाहतूक आता सुरळीत झाली असून खेड तालुका प्रशासन याकडे लक्ष ठेवून आहे. या घटनेची माहिती मिळताच खेड तालुका प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली.
तर पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गावर वाकेड घाट खचल्यामुळे महामार्गावर सुरू असलेल्या चौपदरीकरण कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. हा भाग खचल्यामुळे या परिसरातील वाहतूक धीम्या गतीने सुरू ठेवण्यात आली. येथील स्थानिक नागरिक महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना सावध करण्याचा प्रयत्न करतात. महामार्गावर काही महिन्यापूर्वी रखडलेल्या वाकेड टप्प्यातील कामाला गेल्या काही दिवसापासून गती मिळाली होती. मात्र बऱ्याच ठिकाणी मुंबई गोवा महामार्गाच्या एक लेनला कॉन्क्रिटीकरण तर दुसऱ्या लेनला डांबरीकरण करण्यात आलंय. या परिसरात सुमारे 15 किलोमीटर रस्त्याचं डांबरीकरण करण्यात आलंय. शनिवारी कोसळलेल्या पहिल्याच पावसाचा फटका महामार्गाच्या कामाला बसलेला पाहायला मिळालाय. महामार्गावरील वाकेड घाटात बोरथडे फाटा या ठिकाणी असणारी मोरी खचली असून मोठा गाजावाजा करत मुंबई गोवा महामार्गाचं काम पूर्ण झाल्याचं सांगणाऱ्यांचे पितळ आता उघडं पडलंय. पावसाच्या सुरुवातीलाच ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे भविष्यात प्रवाशांना अनेक अडथळ्यांना सामोरे जात प्रवास करावा लागणार आहे, हे मात्र यामुळे निश्चित झालंय.
बोला.
माझं नाव नरेंद्र बाळकृष्ण राणे, वाकेड ग्रुप ग्रामपंचायत वाकेड बोरथडे आणि या गावचा मी ग्रामस्थ आहे. आणि आता प्रार्थनीय दर्शनी म्हणजे आत्ताच्या इथे आम्ही असलेल्या मुंबई गोवा हायवेची जी आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या, ज्या काय झालेल्या त्याचं बांधकाम हे असं निकृष्ट दर्जाचं असल्याकारणाने इथे ॲक्सिडंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे. आणि आम्ही आता सगळे ग्रामस्थ इथे येऊन गाड्या अडवतोय, मोऱ्या खचलेल्या आहेत. असे त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काय मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा. यंत्रणेने आम्ही फोन करतोय, सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागत आहेत, तरी कृपया याची ताबडतोब तहसीलदारांनी दखल घ्यावी आणि बांधकाम विभागाकडे ताबडतोब याची तक्रार द्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
तर महाड ते किल्ले रायगड मार्गाला महामार्गाचा दर्जा देण्यात आलाय. रुंदीकरण आणि कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू होऊन 4 वर्ष देखील झाली, मात्र अद्यापही हा मार्ग पूर्ण होऊ शकला नसल्याने आज येथील संतप्त नागरिकांनी रास्ता रोको करत ठेकेदार आणि महामार्ग अधिकाऱ्यांना धारेवर धरत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. सदर मार्गावरील लाडवली पुलाचं काम रखडलं असून पावसाळा सुरू झाला तरी पुलाचं काम हे पूर्ण झालं नसल्याने किल्ले रायगडासह विभागातील 25 गावे, शाळा, महाविद्यालयांचा संपर्क यामुळे तुटलाय. तसेच अनेक ठिकाणी विविध समस्यांसह गांधारी उपनदीचे पात्र अडवून ठेवल्याने सदर पात्र अचानक प्रवाहित झाल्यास मोठी दुर्घटना होऊ शकते आणि लोकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत ठेकेदार अक्षय कन्स्ट्रक्शन आणि महामार्ग विभाग अधिकारी यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करत तक्रार दाखल करण्यात आली आहे. आज झालेल्या या आंदोलनाचे नेतृत्व भाजपा जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर, तालुका सरचिटणीस महेश शिंदे, शिवसेना महाड तालुका संपर्क प्रमुख रवींद्र तरडे, उबाठाचे तालुका अध्यक्ष राजू कोपरे यांनी केलं.
हिंदू जननायक राज ठाकरे यांचा वाढदिवस 14 जून रोजी धुमधडाक्यात साजरा करण्याचा मानस खेड तालुका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बैठकीमध्ये ठरलाय. यावेळी राज ठाकरे यांचा वाढदिवस समाज उपयोगी कार्यक्रमांनी साजरा व्हावा अशी इच्छा कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली. त्यामुळे या सर्व विचारांचा आदर राखून 14 जूनला स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड येथे सकाळी अभिषेक, दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय आणि त्यानंतर 5000 फळझाडांचे आणि डेरेदार वृक्षांचं वाटप भरणे नाका, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तीनबत्ती नाका परिसरात करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी येथे उपस्थित राहावं असं आवाहन वैभवजी खेडेकर यांनी केलंय.
हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये हा वाढदिवस जोरदारपणे आणि जल्लोषामध्ये साजरा करण्याचं सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आणि पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे. येत्या 14 जून रोजी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. हा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी साजरा व्हावा अशी इच्छा सर्वच कार्यकर्त्यांची आहे आणि म्हणून कालच्या झालेल्या बैठकीमध्ये या कोकणामध्ये जे तापमान वाढलेलं आहे किंवा पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, प्रचंड मोठी जंगलतोड झालेली आहे, या सगळ्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडलेला आहे आणि यामुळे राजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या तालुक्यामध्ये 5000 वृक्ष वाटपाचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हे वृक्ष सर्व डेरेदार वृक्ष असतील, सावली देणारे असतील, पाणी साठवणारे असतील आणि लोकांना फळं देणारे असतील, अशा पद्धतीची रोपांचं वाटप आम्ही भरणा नाका येथे, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तीनबत्ती नाका येथे करणार आहोत. त्याच पद्धतीने साहेबांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी स्वामी समर्थ मंदिर शिवतर रोड येथे सकाळी अभिषेक होणार आहे. त्यानंतर दुपारी महाप्रसादाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीनं विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून आता शाळा सुरू होत आहेत. प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ड्रेस वाटप, शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम, वह्या वाटपाचा कार्यक्रम आपण घेतलेला आहे. त्यानंतर पक्षाचे शहराध्यक्ष ऋषिकेशजी कानडे यांच्या माध्यमातून पिवळ्या कार्डधारकां महिलांसाठी 1 किलो साखरेचं वाटप निवाचा चौक येथे आपण करणार आहोत. अशा विविध अंगाने हा कार्यक्रम आम्ही साजरा करण्याचं ठरवलेलं आहोत आणि म्हणून आजपासूनच आमचे सगळे महाराष्ट्र सैनिक या सगळ्या नियोजनामध्ये आणि कामाला लागले आहेत. निश्चित हा वाढदिवस एक जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आणि सामाजिक उपक्रमाने साजरा होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. धन्यवाद.
तर मुंबई गोवा महामार्गावरील भरणे जाधववाडी येथे बिबट्याची नखे तस्करी प्रकरणी वन विभागाच्या पथकाने जेरबंद केलेल्या संशयितांकडून महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले असल्याची माहिती उपलब्ध झाली आहे. त्यानुसार वन विभागाच्या पथकाने तपास गतिमान केलाय. बिबट्याची शिकार करणाऱ्या आदिवासी व्यक्तीच्या शोधात विविध ठिकाणी पथके तैनात करण्यात आली आहेत. चिपळूण वन विभागाच्या पथकाने बिबट्याच्या नखे तस्करी प्रकरणाचा शिताफीने छडा लावत दिलीप सावळेराम कडलग घाटकोपर मुंबई, अतुल विनोद दांडेकर चेंबूर मुंबई, विनोद पांडुरंग कदम राहणार सावर्डे चिपळूण, सचिन रमेश गुरव राहणार गोविल लांजा यांना आता गजाआड करण्यात आलंय. या चौघांकडून 6 लाख रुपये किमतीची बिबट्याची 8 नखे वनविभागाच्या पथकाने हस्तगत केली आहेत. याशिवाय तस्करीसाठी वापरण्यात आलेली रिक्षा आणि दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. या बिबट्याच्या नखे तस्करी प्रकरणात लांजा तालुक्यातील गोविळ येथे वास्तव्यात असलेला सचिन रमेश गुरव हाच मुख्य सूत्रधार असल्याचं तपासात उघडकीस आलंय. त्याने 4-5 वर्षापूर्वी वास्तव्यास असलेल्या एका आदिवासी व्यक्तीकडून बिबट्याची 8 नखे खरेदी केल्याचं समोर आलंय. त्यानुसार या आदिवासी व्यक्तीने बिबट्याची नखे नेमकी आणली कुठून आणि बिबट्याची शिकार नेमकी केली कशी याचा वनविभागाच्या पथकाकडून शोध घेतला जातोय. बिबट्याची शिकार करणाऱ्या या आदिवासी व्यक्तीच्या मुसक्या आवळण्यासाठी वन विभागाच्या पथकाने कंबर कसली आहे. त्याच्या शोधार्थ वन विभागाने विविध ठिकाणी पथके पाठवल्याचं आता समजत आहे. तर CBSE बोर्डच्या कौशल शिक्षण विभागातून भारतातील एकूण 58 प्राचार्यांपैकी श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College CBSE Veral येथील प्राचार्य डॉक्टर SS Ali यांची एक्सपोजर व्हिजिट कमिटीवरती निवड करण्यात आली आहे. 4 जुलै ते 5 जुलै 2024 रोजी नॅशनल एज्युकेशन पॉलिसीनुसार एक्सपोजर व्हिजिट या कमिटीमार्फत विश्वेश्वरय्या टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटी बेलगावी कर्नाटक येथे नवीन टेक्नॉलॉजीच्या आधारे कौशल्य विकास आणि software and hardware for VLSI design and embedded system, geospatial technology, digital farming, Atal lab, idea lab तसेच विविध विषयांवरती चर्चा होणार असून विद्यापीठाच्या विविध विभागांना भेट देखील देण्यात येणार आहे. त्यांच्या या निवडीबद्दल अध्यक्ष सुयश पाष्टे, संस्थेचे चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर SS Ali यांचं कौतुक करून त्यांना वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
तर राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेनेच्या सर्व आमदारांची बैठक संपन्न झाली. शासकीय निवासस्थान वर्षा बंगल्यावरती ही बैठक पार पडली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पक्षाची रणनीती ठरवण्याबाबत चर्चा करण्यात आली. यावेळी दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि शिवसेना पक्षातील विधानसभा आणि विधान परिषदेतील आमदार उपस्थित होते. भिवंडी तालुक्यातील सरवली MIDC येथील Sadashiv hygiene private limited company या डायपर बनवणाऱ्या फॅक्टरीस पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची दुर्घटना घडली. तळमजला आणि 3 मजली या कंपनी इमारतीमध्ये मोठ्या प्रमाणावरती कापूस, कपडा आणि प्लास्टिकचा कच्चा माल साठवण्यात आला होता. त्यामुळे पाहता क्षणी ही आग सर्वत्र पसरली आणि आगीच्या ज्वाळांनी संपूर्ण इमारत व्यापून गेली. घटनेची माहिती मिळताच भिवंडी अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र आग भीषण असल्याने भिवंडी पाठोपाठ कल्याण ठाणे येथील अग्निशमक यंत्रणेला पाचारण करण्यात आलं, परंतु पाण्याच्या कमतरतेमुळे आग विझवण्यात अडथळा येत होता. त्यानंतर तब्बल 7 तासांनी आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. मात्र ही आग नक्की कशामुळे लागली हे अजूनही अस्पष्टच आहे. आगीमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. सरवली MIDC परिसरात शेकडो कंपन्या असून या ठिकाणी अग्निशमक यंत्रणा अथवा पाण्याची उपलब्धता या सोयी नसल्याने अनेक आगीच्या दुर्घटना घडत असतात आणि वेळोवेळी कोट्यावधींचे नुकसान देखील होत असते. तरी देखील प्रशासन याकडे लक्ष देत नसल्याने प्रशासन याकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय.